नमस्कार मित्रांनो, आमच्या वाहिनीवर तुमचं हार्दिक स्वागत आहे. सर्व भक्तगणांना विजयादशमीच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, जेव्हा अधर्माने आपले पाय पसरले आणि महिषासुराच्या अत्याचाराने तिन्ही लोक थरारून गेली, तेव्हा देवांनी एकत्र येऊन आपली शक्ती एकत्रित केली आणि त्यातून महामाता दुर्गा प्रकट झाल्या. त्यांच्या डोक्यावर सोन्याचा मुकुट होता आणि त्यांच्या चेहऱ्यावर एक अदम्य तेज होतं. त्या प्रज्वलित सिंहावर आरूढ होऊन आल्या आणि त्यांनी सर्व असुरांचा विनाश करण्याचा संकल्प केला. हे केवळ एक युद्ध नव्हतं, तर धर्म आणि अधर्माचा संघर्ष होता. एका बाजूला महिषासुराचा अहंकार होता आणि दुसऱ्या बाजूला माता दुर्गेचा अटूट संकल्प. सृष्टी आणि संहाराच्या या शाश्वत नृत्यात जेव्हा अंधार दिव्यत्वाला आव्हान देतो, तेव्हाच ती शक्ती प्रकट होते जी केवळ रक्षणच नाही, तर विनाशाचा संकल्प देखील धारण करते. देवी दुर्गेच्या जन्माची कथा समजून घेण्यासाठी आपल्याला भूतकाळात जावं लागेल. त्यावेळेस जेव्हा असुरांच्या हृदयांना अतृप्त इच्छांनी घेरलं होतं. ब्रह्मर्षी कश्यपच्या महान वंशात दोन भाऊ जन्माला आले, रंभ आणि करंभ. त्यांची आई दानूने त्यांना मृत्यूच्या पलीकडे शक्ती मिळवण्याचा मार्ग सांगितला आणि दोघांनीही कठोर तप सुरू केलं. त्यांचं तप इतकं तीव्र होतं की देवताही विचलित झाले. पण नियती केवळ एकाची साथ देण्यास तयार होती. करंभचा अंतकाळ जवळ आला. भगवान इंद्राने त्याचा वध केला आणि त्याची तपस्या अपूर्ण राहिली. पण रंभने आपली दृढ इच्छाशक्ती आणि कठोर तपाने अग्निदेवांना प्रसन्न केलं. अग्निदेवांनी त्याला वरदान दिलं की त्याचा पुत्र असाधारण शक्तीने युक्त असेल आणि एक दिवस तो तिन्ही लोकांवर राज्य करेल. इथेच रंभच्या आयुष्याने एक वेगळं वळण घेतलं. तो महिषी नावाच्या असुरणीच्या प्रेमात पडला. पण त्यांचं हे मिलन एका दुसऱ्या असुरासाठी ईर्षेचं कारण ठरलं. त्याला महिषीला कोणत्याही परिस्थितीत आपलं करायचं होतं. रागाने वेडा होऊन त्याने रंभला युद्धासाठी आव्हान दिलं. दोघांमध्ये भयंकर युद्ध झालं आणि शेवटी रंभ युद्धात मारला गेला. पण तो दुसरा असुरही रंभच्या सैनिकांच्या हातून गंभीरपणे जखमी झाला. रंभच्या निधनानंतर त्याच्या शरीराला स्मशानात ठेवण्यात आलं. गर्भवती महिषी शोकाने व्याकुळ होऊन अग्नीत उडी मारली. त्याच क्षणी ती अग्नी एका भयंकर भविष्याची गर्भस्थली बनली. त्या धगधगत्या राखेमधून दोन प्रचंड असुर जन्माला आले. रक्तबीज, जो रंभच्या आत्म्याचा पुनर्जन्म होता, आणि महिषासूर, जो तिचा अर्धा असुर आणि अर्धा महिषपुत्र होता. महिषासूर लवकरच मोठा झाला. त्याची शक्ती अफाट आणि अजेय होती. त्याने एक एक करून सर्व असुरांना हरवलं आणि स्वतःला त्यांचा राजा घोषित केलं. पण त्याची महत्वाकांक्षा इथेच थांबली नाही. त्याला संपूर्ण सृष्टीवर आपलं वर्चस्व हवं होतं. महिषासुराला हे चांगलंच माहीत होतं की त्याची शक्ती अफाट असली तरी ती अपूर्ण आहे. म्हणूनच त्याने पाताळाच्या खोलवर प्रवेश केला आणि तिथे अग्नी आणि अंधकाराच्या मध्ये बसून प्रचंड तपस्या सुरू केली. त्याची साधना इतकी तीव्र होती की जणू काही ब्रह्मांडाचं स्पंदन थांबलं आणि वेळ स्वतःच थांबली. युगायुगापर्यंत चाललेल्या त्या साधनेनं अखेर भगवान ब्रह्मदेवांना प्रसन्न केलं. ते त्याच्या समोर प्रकट झाले आणि त्याला वरदान देण्यास तयार झाले. महिषासुराने अमरत्वाचं वरदान मागितलं, पण ब्रह्मदेव जे स्वतः काळाच्या नियमांनी बांधलेले होते ते हे वरदान देऊ शकले नाहीत. तेव्हा महिषासुराच्या डोळ्यात धूर्तपणाची चमक आली. तो म्हणाला, तुम्ही मला असं वरदान द्या की ना कोणताही पुरुष ना कोणताही देव, अगदी ब्रह्मदेव, विष्णू किंवा महेश्वरही माझा वध करू शकणार नाही.
जर मृत्यू आलाच तर तो केवळ एका स्त्रीच्या हातून यावा. तो स्त्रीला नेहमीच दुर्बळ, असहाय आणि तुच्छ मानत होता. ब्रह्मदेवाने हे वरदान दिलं, पण त्यासोबतच एक गंभीर इशाराही दिला. हे महिषासुरा, तुला कोणताही पुरुष किंवा देव मारू शकणार नाही. पण लक्षात ठेव, नशिबाचा आपला मार्ग असतो. तुझा अंत एका स्त्रीच्या हातूनच होईल. ब्रह्मदेव अदृश्य होताच महिषासुराने गर्वाने आकाशाकडे पाहिलं आणि त्याच्या भीषण गर्जनेने तिन्ही लोकं थरारली. ती गर्जना केवळ त्याच्या विजयाची घोषणा नव्हती, तर धर्म आणि अधर्माच्या महान संघर्षाची सुरुवात होती. आता महिषासूर आपल्या विशाल सेनेसह पृथ्वीवर उतरला. त्याच्या निर्दयी वादळात राज्ये एकामागून एक ढासळू लागली. कोणताही मानव त्याच्या शक्तीसमोर टिकू शकला नाही. त्याचा लोभ आणि अहंकार आता अमरावतीकडे वळला, भगवान इंद्राच्या पवित्र निवासस्थानाकडे. देवता आणि असुरांमध्ये 100 वर्षांपर्यंत भीषण युद्ध सुरू राहिलं, पण परिणाम तोच राहिला: विनाश, निराशा आणि पराजय. इंद्राचं वज्रही, ज्याने अनेक पर्वतांना भेदलं होतं आणि दानवांचा संहार केला होता, महिषासुरावर अप्रभावी ठरलं. तो प्रहार त्याच्यावर असा आदळत होता, जसा पावसाचे थेंब कठीण दगडावर पडून वाहून जातात. एकामागून एक देव त्याच्या प्रचंड आघाताने हरू लागले. अमरावती त्यांच्या हातून गेली, स्वर्ग नाहीसा झाला. त्यांची मंदिरं, त्यांची आसनं आणि त्यांचं गौरव सर्व काही नष्ट झालं होतं. देव आता निराश्रित होऊन पृथ्वीवर भटकू लागले. अखेर निराशेने व्याकुळ होऊन ते ब्रह्मदेवांकडे गेले. ब्रह्मदेव त्यांना घेऊन भगवान विष्णू आणि भगवान शिवाजवळ गेले. देवांनी आपलं दुःख मांडलं. हे देवाधिदेव, आमची शक्ती, आमचा स्वर्ग, सर्व काही आमच्याकडून हिरावून घेतलं गेलं आहे. अमरावती आता आमची राहिली नाही. आमचं रक्षण करा. पण त्रिमूर्तींना माहीत होतं की ब्रह्मदेवांनी दिलेलं वरदान मोडणं शक्य नाही. महिषासुराला ना कोणताही पुरुष मारू शकणार होता, ना देव, ना स्वतः ते. त्याचा अंत केवळ एका स्त्रीच्या हातून लिहिला होता. इंद्र व्याकुळ होऊन ओरडले, अशी स्त्री कुठे आहे? असं कोणतंही अस्तित्व नाही जे या दानवाचा संहार करू शकेल. भगवान विष्णू हळूच हसले. त्यांच्या छातीतून एक दिव्य आणि प्रचंड प्रकाश किरण बाहेर पडलं, ज्याने संपूर्ण आकाश उजळून टाकलं. त्याच क्षणी ब्रह्मदेव आणि महादेव शिवानेही आपल्या दिव्य शक्ती प्रकट केल्या. तिघांचं तेज आकाशात विलीन होऊन जणू अग्नीच्या ज्वालांचा महासागर बनला. हा दिव्य संकेत समजून इतर देवांनीही आपलं तेज त्यात समर्पित केलं. इंद्रापासून अग्निदेवापर्यंत, यमराजापासून वरुणापर्यंत सर्वांचे तेजस्वी अंश एका बिंदूत एकत्रित होऊ लागले. एका क्षणात आकाशात एक प्रचंड तारा जन्माला आला आणि त्यातून आदिशक्ती महादेवी माता दुर्गा प्रकट झाल्या. त्यांचं स्वरूप अद्वितीय आणि अकल्पनीय होतं. प्रत्येक देवाच्या आत्म्यापासून बनलेलं, प्रत्येक शक्तीने पावन झालेलं. यमदेवाच्या तेजाने त्यांचे केस चमकू लागले. वरुणाच्या तेजाने त्यांच्या मांड्या आणि पोटऱ्या मजबूत झाल्या. भूदेवीच्या तेजाने त्यांची कंबर आणि कमरेखालचा भाग तयार झाला. ब्रह्मदेवाच्या तेजाने त्यांचे पवित्र चरण बनले. सूर्याच्या तेजाने त्यांच्या पायाची बोटं प्रज्वलित झाली. वसूंच्या तेजाने त्यांची बोटं जिवंत झाली. कुबेराच्या तेजाने त्यांचं नाक चमकलं. वायूच्या श्वासाने त्यांचे कान तयार झाले. संध्याकाळच्या देवतांच्या तेजाने त्यांच्या मोहक भुवया सजल्या. विष्णूच्या तेजाने त्यांना 10 प्रचंड भुजा मिळाल्या आणि शेवटी शिवाला प्रचंड तेजाने त्यांचा दिव्य मुख जन्माला आला. असं मुख ज्यात करुणाही होती आणि संहाराचा दृढ संकल्पही होता. अशा प्रकारे महाशक्ती माता दुर्गा, ब्रह्मांडीय सौंदर्य आणि दिव्य क्रोधाची मूर्ती, धर्माची अंतिम रक्षक म्हणून प्रकट झाल्या.
त्यांच्या प्रकट होताच सृष्टी थरारली. सिंहाने गर्जना केली तेव्हा पृथ्वी कंपित झाली, महासागरांना उधाण आलं, पर्वत आपल्या पायाखालून तुटू लागले. जणू काही ब्रह्मांड स्वतः त्यांच्या आगमनाची घोषणा करत होतं. स्वर्गावर राज्य करणारा महिषासूर आणि त्याची सेना त्या दिव्य वादळाची चाहूल घेऊ लागली. त्यांनी पृथ्वीकडे पाहिलं आणि जाणलं की नशिबाचा प्रचंड प्रवाह त्यांच्या दिशेने येत आहे. अहंकाराने भरलेले असुर देवांची चेष्टा करत राहिले, पण आता त्यांच्या समोर उभ्या होत्या साक्षात माता दुर्गा. जेव्हा माता दुर्गांनी युद्धभूमीवर पाऊल ठेवलं तेव्हा धरती थरारली, पर्वत कंपित झाले आणि आकाश लाल ज्वालांनी पेटून उठलं. महिषासुराची सेना रागाने वेडी होऊन देवीवर तुटून पडली, पण त्यांची ताकद माता दुर्गेच्या दिव्य तेजासमोर काडीसारखी झाली. त्यांच्या तलवारीच्या प्रत्येक प्रहाराने असुर असे पडत होते जसे वादळात पानं गळून पडतात. त्यांचा सिंह असुरांच्या रांगांना फाडत पुढे जात होता आणि त्यांचे बाण जणू अग्नीचा वर्षाव करत होते. एकेकाळी अजेय मानली जाणारी असुरांची विशाल सेना आता पूर्णपणे चूरचूर झाली होती. युद्धभूमी रक्ताने लाल झाली होती. असुरांचे तुटलेले अवयव चिलखत आणि शरीराचे तुकडे हवेत धुळीसारखे पसरले होते. जेव्हा महिषासुराने आपली हरलेली आणि उद्ध्वस्त झालेली सेना पाहिली तेव्हा त्याचं हृदय प्रचंड क्रोधाने भरून गेलं. त्याची विक्राळ गर्जना युद्धभूमीला हादरवून गेली, जणू काही आकाश फाटलं. रागाने वेडा झालेल्या महिषासुराने आपलं भीषणतम रूप धारण केलं, एका विशाल असुराकार म्हशीचं. त्याची मोठी शिंग जेव्हा दुर्गेच्या सैनिकांवर पडली तेव्हा रांगा कोसळल्या. त्याच क्षणी माता दुर्गेचा सिंह पुढे सरसावला आणि महिषासुराशी समोरासमोर भिडला. जेव्हा सिंहाचे दात आणि महिषासुराची शिंग आदळली तेव्हा आकाश कंपित झालं, स्वर्गाची पायाभरणी हादरली. जणू काही सृष्टी स्वतः या महायुद्धाची साक्षीदार झाली होती. पुढच्याच क्षणी महिषासुराने आपलं रूप बदललं. यावेळी तो एक प्रचंड सिंह बनून माता दुर्गेवर तुटून पडला, पण एकाच वारात देवीनं त्याला जमिनीवर आपटलं आणि त्याचं मस्तक धडापासून वेगळं केलं. पण तो मृत्यूपासून वाचला आणि पुन्हा मानव रूप धारण करून देवीसमोर उभा राहिला. त्याच्या डोळ्यांमध्ये अजूनही क्रोध आणि अहंकाराची ज्वाला धगधगत होती. पुन्हा त्याने एक नवीन रूप धारण केलं, एका विशाल हत्तीचं. त्याच्या गर्जनेने पर्वत हादरले आणि त्याने आपल्या दातांनी माता दुर्गेच्या सिंहावर प्रहार केला. पण मातेची ज्वलंत तलवार गर्जना केली आणि एकाच वारात त्या विक्राळ हत्तीचे दात धुळीत मिळाले. एका अंतिम प्रयत्नात महिषासूर आपल्या मूळ रूपात परत आला. तो पर्वतांकडे पळाला आणि अंधाऱ्या छायेत लपून माता दुर्गेवर विशाल दगडांचा वर्षाव करू लागला. पण देवीने कुबेराचं दिव्य अमृत प्यायलं आणि त्यांच्यामध्ये अनंत शक्तीचा प्रवाह उसळला. त्यांनी त्या दगडांना आकाशातच चुरचूर करून टाकलं. एका क्षणात माता दुर्गा पुढे सरसावल्या. त्यांचा सिंह प्रचंड गर्जना केला आणि पर्वतमधून दोन भागांमध्ये विभागला गेला. माता दुर्गांनी प्रचंड बळाने प्रहार केला आणि महिषासूर आकाशातून पडत भयानक गर्जनेसह जमिनीवर आपटला गेला. माता दुर्गांनी आपल्या पायाखाली त्या अहंकारी असुराला दाबून टाकलं. पुढच्याच क्षणी त्यांचं दिव्य त्रिशूल आकाशीय गर्जनेसह महिषासुराच्या हृदयात शिरलं.
आणि मग त्यांच्या ज्वलंत तलवारीनं त्याचं मस्तक धडापासून वेगळं केलं. महिषासुराची अंतिम किंकाळी त्याच्या अहंकाराची अंतिम श्वास बनली. स्वर्गातून देव अवतरले. त्यांची शरीरं दिव्य प्रकाशाने उजळलेली होती आणि त्यांनी श्रद्धेने जगजननी माता दुर्गेच्या चरणांवर नतमस्तक झाले. त्या पवित्र क्षणी संपूर्ण ब्रह्मांड त्यांच्या भजनांच्या प्रतिध्वनीने थरारलं. अगदी सृष्टीकर्ता ब्रह्मदेव, पालनहार विष्णू आणि संहारक शिव यांनाही त्यांच्या या रहस्याची आणि शक्तीची पूर्णता कळून आली नाही. धर्मियांसाठी ती माता लक्ष्मी आहे, समृद्धी आणि कृपेची दात्री. दुष्टांसाठी ती माता काली आहे, विनाश आणि निराशेची मूर्ती. आणि अशा प्रकारे स्वर्ग पुन्हा स्थापित झाला. तिन्ही लोकांमध्ये संतुलन परत आलं आणि माता दुर्गेचं नाव सनातन काळाच्या प्रवाहात अमर झालं. महिषासुरावर देवीचा हा विजय केवळ एका असुराचा अंत नव्हता, तर वाईटावर चांगल्याचा, अहंकारावर नम्रतेचा आणि अधर्मावर धर्माचा विजय होता. म्हणूनच हा दिवस आपण Vijayadashami म्हणून साजरा करतो. चला तर मग या शुभदिनी आपणही आपल्यातील वाईट विचारांवर विजय मिळवूया आणि चांगुलपणाचा स्वीकार करूया. ही कथा तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद आणि जय माता दी.